नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत anda masala. खूप जास्त टेस्टी होतो, बघू शकता तुम्ही, आणि एकदम झटपट होतो. नक्की बनवून पहा तुम्ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अंडे उकडायला घेऊया अगोदर. मी इथे 5 ते 6 अंडे घेतलेले आहेत. आता मसाला तयार करून घेऊया. काश्मीरी लाल तिखट, मिरचीचं लाल तिखट, हळद घेतलेली आहे, थोडासा गरम मसाला आणि अंडा करीचा मसाला. हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आपले अंडे उकडून झालेले आहेत. आपल्याला अंड्याला लावायचे आहे. जेव्हा आपण अंडे उकडू साल काढून घेऊ तेव्हाच आपल्याला हा मसाला लावायचा आहे, म्हणजे चांगला लागला जातो. आणि याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत काटेच्या चमच्याने. सगळ्या अंड्यांना आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत. उरलेला मसाला आपल्याला ठेवायचा आहे. आपले अंडे झालेले आहेत. आता एका पॅनमध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा येथे मी उभा कापलेला आहे आणि बारीक पण चिरलेला आहे. कांदा छान लाल होऊ द्यायचा आहे.
खडा मसाला घालून घेऊया. कांदा आपल्याला छान लाल घ्यायचा आहे करून. कांदा आपला छान झालेला आहे लाल. आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो बारीक चिरू शकता किंवा मोठं ठेवलं तरी चालेल. टोमॅटो मऊ होऊ द्यायचा आहे. टोमॅटो मऊ झालेला आहे. आता आपण खोबरं घालायचं आहे. किसलेलं खोबरं घेतलेलं आहे मी इथे. आपण लावलेला अंड्याला मसाला, त्यातला उरलेलाच मसाला मी इथे घातलेला आहे. आपल्या भाजीला छान कलर येतो यामुळे, म्हणून तेलात घालायचं आहे आपल्याला. आपलं वाटण छान झालेलं आहे. आता थंड होऊ द्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये तेल घालायचं आहे. फ्राय करून घ्यायचे अंडे. अंडे आपले छान फ्राय झालेले आहेत.
बघू शकता छान झालेले आहेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. काढून घेऊया आपण आता. आता आपल्याला त्याच पॅनमध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. थोडंसं तेल घालायचं आहे अजून. हा कांदा छान लाल होऊ द्यायचा आहे. कांदा लाल होत आहे आपला. आपण मसाला काढून घेऊया. एकदम बारीक वाटण काढायचे आहे. आपले वाटण काढून झालेले आहे. अंड्याचे काप करून घ्यायचे आहे. आपला कांदा लाल झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये वाटण घालायचे आहे. आलं लसूण पेस्ट नंतरच घालायची आहे, कांदा लाल होऊ दिल्यानंतर. वाटलेला मसाला, तेल सुटू द्यायचं आहे आपल्याला. तेल सुटलेलं आहे. थोडेसे मसाले घालणार आहोत. ऑलरेडी आपण घातलेले आहे लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला.
थोडीशी कोथिंबीर घालूया. पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला अंडे घालून घ्यायचे आहेत. छान तेल सुटलेलं आहे. कसुरी मेथी घातलेली आहे. कोथिंबीर राहिलेली. एक उकळी येऊ द्यायची आहे. लागेल तसा पाणी तुम्हाला घालायचं आहे. रसा जास्त नाही करायचा आपल्याला. आता शेवटी मीठ घालायचं आहे आपल्याला. आपली भाजी झालेली आहे, बघू शकता खूप मस्त होते भाजी, एकदम झटपट तयार होते. आपला anda masala तयार आहे. नक्की बनवून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.